जबरदस्ती शेतकऱ्यांच्या
मी जबरदस्ती
घेतली का? हा?
नवा जुना करण्यामध्ये
तुम्ही खुर्चीचा गैरवापर करू नका.
सह्या करून
जिल्हाधिकारी महोदयापेक्षा आणि एलडीएम साहेबापेक्षा मोठे नाही आहेत तुम्ही, लक्षात ठेवा.
नाही आहे, नाही आहे,
एका ग्रामीण बँकेचे व्यवस्थापक येतात, इतकी गुर्मी आणि माज आणू नका.
यस, नाही, माझ नाही.
लोकांचे कामं करा, शेतकऱ्यांचे कामं करा, शेतकऱ्यांचे मायाबहिणी काढू नका.
चला, थांबा एक मिनिट.
ते तर होईलच होईल, पण या शेतकऱ्यांचे बी काऊन होल्ड लावलेले आहेत?
साहेब ऐकून घ्या, त्यांना पैसे भरायचे, त्यांना पैसे भरायची गरज नाही आहे.
कशासाठी होल्ड लावलेले आहेत?
त्यांना फक्त मला द्या, मला बोला, मी बोलतो, द्या इकडे.
एलडीएम साहेब, हा अधिकारी तुमचा मस्तवाल झाला. शेतकऱ्यांना म्हणजे तुमच्या माया बहिणी आहे ना, तेव्हा तुम्हाला पिक चोपास बोलू नको, रग्यागिरी भाषा करू नको, रस्त्यावर घेईन मी.
कधीच नाही बोललो, कोणी बोललो बिल्ला नाही बोललो असं नाही. मी देवाची शपथ खातो. दाखवा फोन, दाखवा फोन, दाखवा फोन, दाखवा मला फोन, दाखवा फोन, दाखवा मला.
आणि ह्या बाकीच्या लोकांचे बी होल्ड लावलेला आहे ना. बाहेर येशील ना तू, तुला सांगतो शेतकऱ्याच्या माया बहिणी काय असतात. टाइम संपल्यावर सांगतो तुला.
मी कधी बोललो नाही,
तू खुर्चीचा गैरवापर करता का तू?
मी वापर करत नाही.
तुला शेतकऱ्याच्या माया बहिणी काय असतात ते दाखवतो. तू फक्त या बँकेतल्या बापाची आहे का?
ज्यांना बोललो असेल त्याला लागेल, ज्यांना बोललो असेल त्याला शब्द लागला.
खुर्चीचा गैरवापर करतो का तू? हा, खुर्चीचा गैरवापर करतो का तू? तुला मायाबहिणी आमच्या शेतकऱ्याच्या मायाबहिणी रस्त्यावर वाटतात का तुला?
ताईशिवाय कोणाला बोललो नाही,
तू फक्त बँकच्या टाइम सुटल्यावर बाहेर ये.
ताईशिवाय. ठीक आहे प्रभू पाहिजे मला त्याला पण.
हा? म्हणजे का शेतकऱ्याच्या
थांबा एक मिनिट सर, शिवी दिली तुम्हाला मी?
बरं थांबा, महत्वाचं आहे हो, महत्वाचं आपलं काय काम आहे ते.
शिवी दिली मी तुम्हाला? मी काही बोललो तुम्हाला? बोललो काही सर तुम्हाला?
शेतकऱ्याच्या मायाबहिणी रस्त्यावर पडे वाटतात का?
कधीही नाही.
शेतकऱ्याच्या मायाबहिणी रस्त्यावर पडले वाटतात का?
मी सर प्रभू आहे, मी माझ्या माईची शपथ घेतो, आजपर्यंत कोणत्या स्त्रीला नाही, बिलकुल नाही बोललो नाही.
तू कशाला आहेस रे? तू म्हणला का शेतकऱ्याच्या मायाबहिणीला? कसं काय म्हणतो तू शेतकऱ्याच्या मायाबहिणी रस्त्यावर पडले आहेत का?
आज सर देवाची शपथ कोणाही देत नाही मी, काहीच नाही.
पीक करण्यासाठी आणि तू शेतकऱ्याला धरावर धरता का? खुर्चीचा गैरवापर करता का तू? हा?
तुम्ही माझ्याविषयी
या लोकांचे किती लोक कुठे जा तुम्ही? काय झालेलं आहे तुमचं? कशामुळं तुम्ही यायला म्हणता का काढा म्हणून? तुम्ही याच्याकडे आलते का थकीत हे काढा म्हणून?
काय घ्या, तुम्ही पूर्ण गावकऱ्यांना विचारा, एक
हा, एलडीएम पेक्षा मोठा आहे का तू? काय गाव करा ना? कुठे होते तपोन याचे माणसं कुठे येते? पिपरी याचे मोपचे कुठे येतात?
सगळ्या लोकांना विचारा,
तुमचे होल्ड लावलेले आहेत का बचत खात्याले?
सगळ्या लोकांना विचारा,
हा, किती लोकांना लावले बचत खात्याले? कशासाठी लावले?
तुम्ही सगळ्या लोकांना विचारा, ऐकून घ्या.
काय विचारायचं? काय विचारायचं?
आपण कोणालाच बोललो नाही आजपर्यंत. मी आजपर्यंत कोणाला शिव्या दिलेल्या आहे?
काय बोललो नाही? कोणा काय म्हणलं हे?
मी आजपर्यंत कोणाच्या आईलाही नाही रिस्पेक्ट करतो.
खोटं बोलता का तू? खोटं बोलता का तू? पीक कर्जाच्या बापाचे आहे का?
थांबा एक मिनिट मामा, थांबा मामा, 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 थांबा, थांबा एक मिनिट मामा.
शेतकऱ्यासाठी तू हे करता का? हा?
तुला होल्ड काढता येतं का?